तर आज आम्हाला गावात जायचं होतं, पण गावातलं अजून काही नक्की नाही, ते कटिंगवालाच नाही वाटतं. आणि इकडं मस्त इकडं आजी बसली, इकडं सफा बसली आणि इकडं आमचे वीरा आहे ना मस्त खेळू राहिले. ऐ वीरा, आणि मम्मी इकडे जाऊन बसली, भार्गव तिकडे खेळतोय. <laughs> कसं भारी हळूच डोकला मस्त. ए भार्गव, त्याला मातीत खेळायला एवढी मजा वाटते ना, मग मम्मी त्याला तिथंच घेऊन बसती. वीरा इकडे बघ ना, आजी काय म्हणती?
अगं याच म्हणतोय.
हा हसली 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 आजी बरोबर.
याच याच या ये चालत या ये या ये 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 या चालू चालू पळू पळू या पळू या.
तर फायनली आज आपल्या गाद्या, पिलो, पडदे सगळे आलेले आहे आणि पडदे तुम्ही बघू शकता. आणि इकडं गाडीत चाललेली आहे. नाही, वेगवेगळे आहे सगळं, फक्त हॉल दोन्ही हॉलचे असे ते बॅकग्राऊंडच आलं त्याच बरं का. नाही लावते ते कोण.
हा शिवा बाय. तर फायनली ते पण पडदा बसून झाला आहे. तर फायनली बेड आपला कम्प्लीट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पडदे पण लावून झाले, छान वाटायला लागलाय आता मस्त. आणि सगळ्या रूममधले लावून झाले, हॉलमधले, बेडमधले. आपली स्पेअर गादी होती बाहेर काढली. मम्मा मम्मा सफाई करते.
आता घरात आले, आता सगळं क्लीन करून घ्यायचंय.
हां, अरे ही शूटिंगच नाही काढून देत बाबा, ही नुसती मोबाईल ओढीती. ही काय साधी कलाकार नाही. हम्म, ते पडन खाली नको.
तर फायनली आज आहे ना हॉल आवरून झाला आमचा. आता हॉलमध्ये काहीच पसारा नाही राहिला, सगळं आवरलं. हे आता इथे झाडून लावले फक्त. इकडचं पण आवर- आई देते वीराला झोका. वीराला झोका दिल्यामुळे मला एवढं आवरता आवर आलं, नाही तर कायच आवरता आलं असतं. मम्मी ना स्वयंपाक करते.
कारण ताईने आज आहे ना पूर्ण हॉल आवरला. थकली का ग? थकली?
झालं ते.
रोहिणी सारखी झालं तुला आता.
पसाराच ते लईच धुळ आणि ते झालं ना.
त्या कोपऱ्यात लईच धूळ होती ग. म्हणजे त्या कोपऱ्यात
आल्यापासूनचा राहिला होता ते आवरायचा कोपरा.
पण तुझा हात लागल्याशिवाय तो पुराच नाही होत. नाही का ग?
हम्म, आता म्हणशान किचन मधले पसारायचा तो काम करताना एवढा राहतच तो, आवरावा लागतो नंतर स्वयंपाक झाल्यावर, नाही का ग?
वा खुश बाई.
आता मग अशी इथं मी आवरून गेले होते, पण परत झाला.
आमचं सारखं काही ना काही बनवायचं चालू असतं.
सो चहा बनवला, पोहे बनवले सपनाने भार्गवला, मग पुन्हा तो पसारा होतो. आणि हाय ना काही किराणा आणलाय ना त्याच्यामुळे झाला.
आणि मी डाळ भात
इकडचा पण मी आवरून घेतलं होतं इकडचा कोपरा.
आणि डाळ भात बनवले आता भेंडी.
अं, तर तिथला किराणा नाही इथं आणून ठेवला, तो तर राहणारच आता, तो ठेवता नाही येणार, कारण की कार्यक्रमापर्यंत असंच ठेवावं लागणार ह्या कोपऱ्यामध्ये तो.
आणि आज पडदे बसवले तर छान वाटते नाही का ग?
हम्म, पडदे बसवले म्हणूनच आवरायला मूड आला जरा, छान वाटायला लागलं हॉल पूर्ण आता. आणि तो कडाचा टेबल आहे ना तसा पण तो काढायचाच आहे तो, त्याला याच्यामध्ये सुटच नाही होत, पण ठेवलाय आम्ही तात्पुरता. <laughs> आहे ना ग?
कार्यक्रमापुरता.
आणि मम्मीने ना डाळ भात भेंडी चपाती बनवले ना.
हा, भेंडी आणि चपाती.
अरे बापरे, कशी वाटली रूम तुला?
मस्त वाटली. कसं वाटली?
हां,
भारी वाटली.
आणि तुझं लय दिवसात चालू होते पाठीमागे बॅक साईडला लावा लावा, तर मस्त असं फिटिंग झालेली आहे आज. कसं वाटलं?
अले देवा, अले देवा, पिलू इकडे इकडं इकडं, मम्मी नाही.
अगं बाई, गुणाची गमची गुणाची गमची.
ऐ वीरा, जाऊ दे बाबा,
चिडली.
टेन्शन तर लय दवाच येत.
तर फायनली ना आता हॉल कम्प्लीट झाला आहे, आवरून पण झालेला आहे, सगळा क्लीन पण केला. आता फक्त तिथं त्या कोपऱ्यात आहे ना टेबल ठेवलेला आहे, तो इथे नाही ठेवायचा, पण आता त्याला ठेवायला जागा नाही म्हणून तो तिथं ठेवला. तसं पण तो याला इथं सूट नाही होत असं सगळे म्हणतात, म्हणजे आमच्या घरातले. <laughs> आणि सगळं काल मी आवरून घेतलं, एकदम क्लीन केला हॉल. आता कार्यक्रम आहे ना, तर इथला कोपरा राहिलाच होता क्लीन करायचा, सगळं सामान तिथंच पडलेलं होतं. तर मस्त असं आवरून घेतलं. आणि इथं आहे ना एक ठेवायला आम्हाला झाड घ्यायचं आहे, शोचं मोठं असं झाड घ्यायचं आहे, झाड किंवा म्हणजे असं डेकोरेट काहीतरी आयटम्स घ्यायचं आहे.
वटवृक्षाचे लावतो, वटवृक्ष.
हां नाही वटवृक्ष नाही ठेवते तर ना इथं काहीतरी घ्यायचं, पण सध्या मी आता हेच ठेवलं आहे. आणि मी ना ॲमेझॉनवरून नाही ना एकशे आठ मोरपीस ऑर्डर केले होते, पण ते जरा लहानच आले. आणि हे मोठे आमचे आधीचे, हे मोठे ना आधीचे होते आमच्या घरातले, तर एकशे आठ ऑर्डर केले, काही ठेवले. आणि हे जरा छोटे आल्यामुळे याच्यात ते बसले नाही एवढे. हे मला हे मोठं असं घ्यायचं होतं, घेतलं पाहिजे होतं मी, पण हे असं छोटं घेतल्यामुळं मग ते नाही हे झालं, मग असं ठेवलं इथं आता सध्या एवढं असं. नाही तर मग इथे ना मिस्टर श्रीकृष्णाची किंवा त्याची मूर्ती ठेवणार होते, पण अजून काही घेतलं नाही, ऑर्डर नाही केलं. पण नंतर ऑर्डर केलं का मग इथलं थोडं डेकोरेट करू, कारण की हा एंट्रीतला स्पेस आहे, म्हणजे एंट्री केल्या केल्या इथं आपल्याला
ती श्रीकृष्णाची श्रीकृष्ण श्रीकृष्णाची मूर्ती केवढ्याला आहे?
श्रीकृष्णाची आठ नऊ हजाराला आहे ॲमेझॉनवर, त्याचे सात आठ नऊ ते याची ॲक्रिलिकची संगमरवर दगडाची.
किती? तिथं बघितली आपण ती संगमरवर दगडाची श्रीकृष्ण, ती डायरेक्ट पंच्याऐंशी हजाराला आहे.
याच्यावरची किती भारी मग ॲमेझॉनवर भारी.
एक लाख तीस हजाराला एक आहे.
तर किती छान झालंय ना हॉल आवरून मस्त. आता आता नाही पसारा राहणार, पण काय होतं घरात जास्त मेंबर असल्यामुळे मग कोणी कुठं काही ठेवतं ना, मग पुन्हा तो पसारा होतो. आणि मग असं वाटतं तुम्हाला का पसारा पसारा, पण तो आता सगळे शेवटी इथं खाली असल्यावर ज्याच्या त्याच्या वस्तू घेऊन येणार, मग सगळ्या परत पसारा होतोच. <laughs> आहे ना ग, सगळे मेंबर असल्यामुळे घरात पसारा होतोच.
हा,
हिचं ऐक ना, हिचं ऐक ना.
आता हे असं ना असं थोडी राहील, ठेवायचा प्रयत्न केला तर राहील.
आता पूजेला बा म्हणजे पूजेला आल्याच्या नंतर सगळं कुठं कोण काय ठेवून कुठं काय.
आता सगळे पाहुणे आल्यावर त्यांच्या बॅगी इकडं तिकडं हे ते.
अरे वीरा काय नाही, तिचं ऐक ना.
का बाबू, का का बाबू काय झालं?
ती पण सांगते पसारा होतो.
तू सांगते आपल्या सबस्क्रायबरला काय सांगते? मम्मीचं नाव सांगते का? <laughs> मम्मा
काय को को को.
हा हा हा.
चल यायचं का माझ्याकडं? माझ्याकडे यायचं. ते कॅमेऱ्यातच फोन बोलू राहिली.
हम्म.
काय फोन पाहिजे का? चल. अगं माझं बबलं ग, हे माझं बबलं ग. हम्म.
<laughs> कॅमेरा.
हे घ्यायचं का? हे घे. घे. हे घ्यायचं होतं तुला फोन ना. हे माझ्या बबलूला कशाला फोन पाहिजे बाई? कशाला फोन पाहिजे? चल. तुला झोपायचं धूळ लागली का? तर मिस्टरांनी ना ते धोती का काय धोतीच ना धोतर पैठणी साडीचं आहे ना, तुम्ही ते पाहिलं होतं ना.
तर इकडे ना मस्त धोती घेतली, पण ती साडीवाली दिसू राहिली. मला अशी साडी पैठणी साडीच आहे, मला असं वाटलं साडीच आली अशीची.
माझ्या साडीसारखं मॅच घेतलं होतं ते. त्या दुसऱ्या साडीसारखं नाही बरं का, नऊवारीसारखं नाही, त्या आधीची एक ऑरेंज कलरची होती त्याच्यासारखी.
आई हे बघ कसं आहे, तुला आवडन का?
<laughs> ते वरती ते हे घ्यायचं असं खांद्यात. चहा पा, चहाचे डाग पडशान.
ये. इथं ठेवते.
पॅन्ट घालून पाहतो.
ते घडी घडी करून मस्त घेते लोक ते खांद्यावर. आलं हो तुम्हाला?
ते उलट धरलं.
बरोबर नाही, दोन्ही बाजून
हा.
मागून पूर्ण.
हम्म.
ही मागची, ही पुढची,
माझ्या ऑरेंज साडीला मॅच होईल.
खरंच आहे का साड्या तुमच्या?
ही मागची बाजू इकडे.
घालून पहा ना.
हे ना तुझ्या बरोबर आहे. आणि हे
तरी असं आलंय मिस्टरांना आवडलं का नाही काय माहित.
बरं, पूजा पुरतं बसायचं दोन तास. जे
नाही तर उलटच दिसलं घातलेलं का नाही?
नाही नाही
अहो उलट घातलंय. पाहू पाहू मागच्या बाजू.
हा, मागची बा.
नाही ना सार बरोबर आहे. मागून द्या मिरे बघ, हे बघ.
हा.
आई पुढचं असं.
नाही, काय इकडून खिसा बिसा सगळं बरोबर आलाय मुलगा आता.
हा बरोबर आहे ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ते काय ते मागचं ते अं, हिरवं पट्टी द्यायला ती.
हे असं बरोबर आहे डोक्याला ताण मग.
मग याच्यातलाच अजून एक ऑर्डर करा ना, पिवळा मॅच.
हा, मामा डोकं नाही घालते किती घालते.
हा
पिवळ्या मॅच करा ना अजून एक ऑर्डर.
हे काय वय ना पिवळ्या ना
हे ऑरेंज साडीवर घालणार ना.
ए, नऊवारी साडी नाही का अशी भेटत?
घेतली ना नऊवारी, पण माही पिवळी
नाही.
तिला.
नाही, पण अशी म्हणजे
शिवून भेटत.
शिवून ना भेटते ना शिवून.
हा, शिवून.